नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर उत्तरासहित सोडवणार आहोत. द्वितीय घटक चाचणी वीस गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. यासाठी आपल्याला एक तासाची वेळही दिली जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका मिळतील. चालू शैक्षणिक वर्षासाठी नुकताच झालेला हा पेपर आहे, त्याची ही प्रश्नपत्रिका आपल्याला सरावासाठी देण्यात येत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नपत्रिकेचा व्यवस्थित सराव करायचा आहे. आपल्याला गरज वाटली तर वहीत लिहून घ्या. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. इयत्ता आठवी इंग्रजी द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका दोन हजार पंचवीस. Question one, complete the following words. बघा, काही शब्द दिलेले त्या ठिकाणी चार गुणांसाठी, त्यातलं एक एक लेटर हे मिसिंग आहे, ते आपल्याला टाकायचं आहे. बघा, पहिला शब्द लीगल हा बनतो, दुसरा मॉसन, फॉरब्राईड, मॉडल. बी भागामध्ये दिलेले सेंटेन्स आपल्याला जसंच्या तसं व्यवस्थित लिहायचे, कॉपी करायची फक्त. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू बघा, दहा गुणांसाठी एक पॅसेज आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, इथे चार विधानं दिलेली आहेत, ती चूक की बरोबर आपल्याला ठरवायची. पहिलं विधान आहे चुकीचं आहे, फॉल्स, दुसरं ट्रू, तिसरं ट्रू आणि चौथं पुन्हा फॉल्स. अशा पद्धतीने चारही विधानं आपण चूक की बरोबर ते लिहायचे आणि चार गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, त्याच्यावर आधारित त्या पॅसेजमध्ये आलेल्या दोन मुलांची नावं लिहायची आहेत, निकोला आणि जाकोपा. सिटीचं नाव लिहायचं आहे वेरोना. लेखकाचं नाव लिहायचं आहे ए जे क्रॉनिन आणि तिथलं व्हिलेज आहे पोलेटा. बघा, अतिशय सोपे असे प्रश्न होते. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री दोन गुणांसाठी स्माइलर वर्ड आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे.
बघा, ते लिहून दाखवलेले आहे. त्यानंतर जी काही वेब दिलेली ती आपल्याला कंप्लीट करायची. बॉईज, बॉयज या व्यतिरिक्तही शब्द तुम्ही लिहू शकतात. त्यानंतर ए फाईव्हमध्ये आपल्याला पॅसेजमधले वर्ड नाम शोधून लिहायचे. क्वेश्चन नंबर थ्री बघा, दोन गुणांसाठी चूक की बरोबर ते लिहायचे आपल्याला. पहिलं विधान चुकीचं आहे, दुसरं चुकीचं आहे, तिसरं बरोबर आणि चौथं चूक. या पद्धतीने आपण चारही उदाहरणं लिहायची आहेत. त्यानंतर एक पोएम दिली आहे बघा आपल्याला आणि त्यावर आधारित काही कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. बघा, त्या या पद्धतीने सोडवा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची सेकंड युनिट टेस्टचे क्वेश्चन पेपर इंग्लिशचे आपण या ठिकाणी उत्तरासहित सॉल्व केलेली. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही उपयोगी ठरणारी. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. Thank you.